Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. झटपट चमचमीत अशी गवाराच्या शेंगाची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. गावरान एक पाव गावरान गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. गावरान शेंगा बघू शकता, छोटे असतात, अगदी लांब नसतात आणि साईडच्या शिरा असतात ते थोड्याशा जाडसर असतात, म्हणजे शिजायला वेळ लागतो आणि जास्त असतात आणि दाणा जाड असतो. आणि त्याच्या असे जे शीर असते ती काढून घ्यायची, म्हणजे ते लवकर शिजतील. आणि ह्या शेंगा खायला अतिशय चविष्ट असतात. तर अशा प्रकारे शेंगा खोडून घ्यायच्या, निवडून घ्यायच्या. त्याच्या जे साईडला अशा शीर म्हणजे ते हे राहते, शीर म्हणतात त्याला, ते काढल्यानंतर गवार चांगली शिजते, गावरान गवार, नाहीतर त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ. माझ्या या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, वेगळी पद्धत आहे आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही शेंग लागते. तर थोडेसे हलके भाजून घेतले, नंतर ते काढून त्यामध्येच त्या कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. शेंगा स्वच्छ दोन दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि ते तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे लवकर शिजतात, वेळ जास्त लागत नाही आणि खायलाही चविष्ट लागतात. छान अशा तेलामध्ये परतून घेते आहे. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. दहा मिनिटच ह्या भाजीला लागतात आणि टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये खूप छान अशी भाजी होते. नक्की बनवून बघा. बघू शकता रंग चेंज झालेला आहे. थोडासा आणखीन थोड्या भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याचा रंग आणखीन थोडासा चेंज झाला पाहिजे, म्हणजे ते लगेच वाफेवर शिजून येतील. आणि अशा प्रकारे फ्राय करून घेतलेले आहेत. आता तीळ कुटून घ्यायचे आहेत, मिक्सरमधून बारीक न करता अशा ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. खूप जास्तही तीळ नाही घ्यायचे, दोन चम्मच तीळ एक पाव गवारीसाठी व्यवस्थित आहेत. नाहीतर जास्त तीळ वापरले तर थोडेसे कडवट होते आणि पाणी न टाकता कुटून घ्यायचे. काढून त्यामध्ये लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दहा ते बा दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्त घेतलेला आहे, तो ठेचून घेते आहे. वेगवेगळं म्हणजे तिळाचा कूट काढल्यानंतर लसूण ठेचून घेतला आहे, वेगवेगळं ठेचून घ्यायचा. तेल तापायला ठेवलेलं आहे, दोन माप दोन पळी तेल टाकलं आहे. त्यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी छान बसते. आणि त्यानंतर लसूण ठेचून घेतलेला तो टाकायचा.
आणि एकदम जळू नाही द्यायचा, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने ते टाकले आहेत. आणि लगेच एक मीडियम म्हणजे थोडासा मोठ्या आकाराचा कांदा आहे तो टाकलेला आहे आणि छान परतून घेते आहे. असा खूप काळपट किंवा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत नाही होऊ द्यायचा, थोडासा असा वाटला मऊसूद झाला, थोडासा रंग बदलला, त्यानंतर मसाले टाकायचे. आणि आता एक चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद, पाव चम्मच धना पावडर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची, जळू नाही द्यायचे मसाले. आणि लगेच भाजून घेतलेली गवार ती टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते एकत्रित. आणि चवीनुसार मीठ, मी इथे एक चम्मच मीठ वापरलं आहे, म्हणजे टाकलं आहे भाजीमध्ये, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली मिक्स करते. आणि आता याच्यामध्ये थोडासा गावरान गवार आहे तर थोडंसं शिजायला वेळ लागेल किंवा ते तेलावर लगेच होतील नाही, तर त्यासाठी पाव ग्लास म्हणजे अर्धा ग्लासाला कमी अर्धा तेवढं पाणी याच्यामध्ये टाकलं. एक वाटी, एक वाटीलाही थोडं कमी असं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. थंडच पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून पाच मिनिट हे शिजून घ्यायचे.
पाच मिनिटानंतर बघू शकता पाणी जेवढंही टाकलं होतं थोडंसं पाणी आहे. डब्याला पाहिजे, सुकी पाहिजे तर आहे तेवढंही पाणी ते पूर्ण म्हणजे आटून घ्यायचं. आणि सात ते आठ मिनटात ह्या शेंगा शिजून व्यवस्थित शिजतात, कारण त्या आधी आपण तेलामध्ये फ्राय केलेल्या आहेत. पुन्हा मी झाकण ठेवून दोन मिनिट ठेवून दिलं, म्हणजे झाकण ठेवून होऊ दिलं. तर बघू शकता परफेक्ट आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत आणि भाजीही तयार आहे. आता यामध्ये पाव चम्मच गरम मसाला, तुम्ही नाही नस नाही टाकायचं असेल तरी चालेल आणि असेल तर फारच चांगलं. आणि कुटून घेतलेला तिळाचा कूट आहे तो टाकते. अप्रतिम याने टेस्ट येते वेगळी. आपण शेंगदाणा कूट नेहमीच वापरतो, पण तिळाचा कूट टाकून बघा, खूप छान चव येते. आणि वरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली मिक्स करून घेते. तिळाचा कूट टाकलेला आहे त्यामुळे एखाद मिनिट झाकण ठेवून याला फक्त वाफवून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक मिनिट होऊ द्यायच्या, म्हणजे तिळाचा कूट त्या गवारीच्या शेंगांना लागेल आणि चव छान येणार. झाकण ठेवून एक मिनिट होऊ दे होऊ द्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये आणि तशी मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा घरी खाण्यासाठी खूप छान अशी ही भाजी होते. नक्की बनवून बघा. आणि गवारीच्या शेंगाची भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि दिसायलाही खूप छान झालेले आहे. तेल बघू शकता, अजिबातही तेल एक्स्ट्रा तेल असं म्हणजे भाजीला तेल जास्त झालेलं नाही आहे की वेगळं असं सेपरेट निघतं आहे. परफेक्ट तेलाचं प्रमाणही परफेक्ट आहे आणि रंग भाजीचा सुरेख दिसतो आहे, दिसायला खूप छान दिसत आहे, खायलाही तेवढीच टेस्टी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन असतील तर आता ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन असतील दादा ताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.